राजे असं म्हणाले, अरे काय निमित्त पळाले, आम्ही त्यास काय धरीत होतो काय? धाकुटे ते धाकुटे, बुद्धी धाकुटी केली. अरे आम्हास बिरुदांची काय गरज, आमची बिरुदे तो अष्टदिशास लागलेली आहेत. अवघ्या समुद्र वलयांकित पृथ्वीवर आपली कीर्ती झालेली आहे. हे शिवाजी महाराजांचे शब्द आहेत ते. आमची बिरुदे तो अष्टदिशास लागलेली आहेत. काय भाषा होय तुमची. शिवाजीराजांचं सामर्थ्यच एवढं होतं या सगळ्या ह्याच्यातलं, विलक्षण सामर्थ्य, शाब्दिक सामर्थ्य आणि कर्तृत्वाचं सामर्थ्य, ज्ञान, पण तरीसुद्धा जीवनाबद्दल आसक्ती नव्हती, धनाचा लोभ नव्हता. स्त्रियांच्या बाबतीत चारित्र्य शिवाजीराजांचा अत्यंत उज्ज्वल होतं. तेही श्रीकृष्णाच्या बाबतीत आहे सगळ्या ह्याच्यात. शायस्ता खानाच्या वेळेला स्वतः शिवाजीराजे परत गेले, गोटात गेले. सत्तर हजार लोकांच्या गराड्यात शायस्ता खान बसलेला असताना किती लोक असतील शिवाजी महाराजांच्याकडे गेलेले? असतील दोनशे, चारशे, हजार, सत्तर हजार तर नव्हते. पण स्वतः शिवाजीराजे गेले तिथं. लीडिंग बाय एक्झाम्पल म्हणतात ते, स्वतः शिवाजीराजांनी लीडिंग बाय एक्झाम्पल म्हणून स्वतः शिवाजीराजे तिथे गेले. आणि क्यों सिवा को ये फतह हासिल होती है? हमारी तरह गोला बारूद, हाथी, घोड़े, खजाना, तोपे सिवा के पास नहीं है, फिर भी फतह हासिल होती है उसे. क्यों? ये क्यों का मतलब तुम कभी नहीं समझ पाओगे शहजादे, तुम कभी नहीं समझ पाओगे. औरत, शराब, नाच गाने, मौज मस्ती और इश्क मोहब्बत में गिरफ्तार तुम जैसे बहादुर सिवा को कभी नहीं समझ पाओगे. इस सिवा ने मजबूत किले बनाए, इस सिवा ने मजबूत किले बनाए, अपनी फौज और असला बढ़ाए, नए जंग बहरीन की तामीर की है उसने, लेकिन उससे भी कहीं ज्यादा न जीते जाने वाले मजबूत जमीर के लोग तैयार किए है उसने. हमने सीवा के लोगों को लाखों के जागीर का लालच दिया, लेकिन उन जांबाज मराठों ने उस पर थूक दिया. आज तक हम दुनिया की हर चीज़ खरीद सकते थे, लेकिन सीवा के उन खुददार खादिमों ने खुद को बिकने नहीं दिया. वे रुकते नहीं, वे थकते नहीं, वे झुकते नहीं और वे बिकते भी नहीं. शिवाजी महाराजांनी आपले वकील अफजल खानाकडे पाठवले होते, पंताजी गोपीनाथ बोकील, की अफजल खान वाईत आलेला आहे, त्याची सेना आहे त्याच्याबरोबर.
त्याची सेना घेऊन खाली या, कुठं प्रतापगडच्या पायथ्याशी या, लागेल ती आश्वासनं द्या तुम्ही, तुम्हाला काय द्यायचं असेल सांगायचं असेल सगळं धरून खोटं नाटं वाटेल ते बोला तुम्ही, तुम्हाला नंतर प्रायश्चित्त देऊन मोकळं करतो सगळ्या ह्याच्यातनं, पण त्याला खाली आणा तिथे इथं पाहिजे. एकदा का तो घाट उतरला की त्याची वाट लागणार हे संपले दिसणारच होतं सगळं. त्यात आणखीन बावळट म्हणजे तो एकटाच आला वर आणि आठ दहा लोकं आणि ते बाकीचं सगळ्या.